तर येस, काही मंडळी जॉईन करंत करेपर्यंत वाट बघूयात, कारण हा मला आहे ना कायम तक्रार येते की तू थांबत नाही आमच्यासाठी, लाईव्ह सुरू करतेस डायरेक्ट, मंडळी जॉईन होण्यासाठी वाट बघत नाही. चला तर मग आता थोडं थांबूयात. डॉक्टर सुनीताजी पाटील पहिला कमेंट आली I guess, measuring cup order केले होते, पेमेंट पण केलं आहे. येस, तुम्ही जर फॉलो करत असाल तर ज्या दिवशी आपण आहे ना लॉन्च केलं त्याच दिवशी आपलं आउट ऑफ स्टॉक गेलं. त्यामुळे मी स्पेसिफिकली स्टोरी टाकली आहे, व्हिडिओ पण टाकला आहे की तेवीस जानेवारीला आपण रिस्टॉक करतो आहे आणि त्यानंतर तेवीस तारखेच्या आधी दोन तीन दिवस होईलच, पण एक सेफर डेडलाईन म्हणून आम्ही तेवीस तारीख सांगतोय. पण तेवीस तारखेनंतर तुम्हाला घरपोच ते येईल. आणि काहीही काहीही तुम्हाला क्वेरी असेल, काही फीडबॅक असेल, व्हॉट्सॲप नंबर दिला, बिंदास्त तिथे मेसेज करा. आमचं कस्टमर केअरची टीम तुमच्यासोबत लगोलग संवाद साधायचा प्रयत्न करेल. आणखी काही मंडळी जॉईन होत आहेत, थोडं थांबूयात. तर आज आपण काय करतोय, आज आपण आहे ना भाजीचा मसाला करतोय, वाटण करतोय. हे वाटण तयार करून तुम्ही छानपैकी एक महिनाभर देखील फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. फ्रीझरमध्ये जर ठेवलं तर फ्रीझरमध्ये तर तीन चार महिने आरामशीर राहतं, ते टिकतं. Hi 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 hi. चला मंडळी जॉईन होत आहेत, सुरू तर करूयात. तर सगळ्यात आधी आपले मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आलेले आहेत बाजारात, मार्केटमध्ये. छान जाडजूड आणि वजनदार हे मेजरिंग कप आहेत. मेजरिंग कप आणि स्पून असा दोनही एकत्र सेट आहे. हे कसे कुठे ऑर्डर करायचे, Madhuraj recipe club dot com नावाची वेबसाईट आहे, तिथे जाऊन हे तुम्ही आता प्री ऑर्डर करू शकता. आणि तिथे जाऊन प्री ऑर्डर करू शकता. आणि व्हॉट्सॲप ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन तुम्ही फक्त मेसेज करा की ऑर्डर मेजरिंग कप, आणि तिथे आमचे जे टीम आहे ते तुम्हाला संपर्क साधेल आणि ऑर्डर प्लेस करून घेईल. बरं, ज्या दिवशी लॉन्च केलं त्या दिवशी आपण आउट ऑफ स्टॉक गेलो होतो. खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल खरंच खूप मनापासून आभार. आता पुढचा रिस्टॉक आपला तेवीस जानेवारीला होणार आहे, त्यानंतर डिस्पॅच होईल. मीन that time तुम्ही मी प्री बुक करू शकता. प्री बुकचा म्हणजे प्री ऑर्डरचा ऑप्शन आहे मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवरचा. आणि अजिबात काळजी करू नका, निश्चिंत राहा. जो व्हॉट्सॲप नंबर दिला तिथे तुम्हाला जे काही क्वेरीज असतील तिथे मेसेज करून तुमचा फीडबॅक तुम्ही कळवा. चला तर मग आता आहे ना आपण वाटण तयार करूयात. तर त्यासाठी इथे काय केलंय मी, हे बघा, पाव किलो कांदा उभा चिरून घेतलाय आणि त्याचसोबत लसूण आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा. आणि तव्यामध्ये इथे तेल गरम करायला ठेवलंय एक चमचाभर, त्यामध्ये हा कांदा घालायचा, उभा चिरलेला कांदा. यावर थोडंसं मीठ घालायचं म्हणजे कांदा आहे ना पटकन परतला जातो. आणि यामध्ये हे लसूण आणि आल्याचे कापही घालायचे. आता हे मिसळून घेऊया. कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा. कांदा आपला परतून होतोच आहे तोवर इथे सुके मसाल्यांमध्ये काय काय आपण घेतलंय साहित्य ते बघूयात. तर इथे काय घेतलंय, अर्धा कप सुकं किसलेलं खोबरं आहे, एक टेबलस्पून डाळवं आहे, अर्धा चमचा पांढरे तीळ आहेत, सहा लवंगा, सात ते आठ काळी मिरी, एक चमचा जिरं, एक टेबलस्पून इथे धने आहेत, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, चक्री फूल एक आणि दालचिनीचा तुकडा. वाटणात लाल तिखट घालणार नाही, पण एक चमचाभर भाजी करण्यासाठी वाटण मी हा लाल तिखट घेतलाय आणि एक चमचाभर गरम मसाला. आता सुरुवात काय करायची, सुरुवात आपण खडे मसाले घ्यायचे आणि हे भाजून घ्यायचे. तर सगळ्यात आधी घालूयात धने आणि मसालेत ना खूप करपवायचेच नाहीये. जिरं, खडा मसाला आणि दालचिनी वगैरे. आता हे सगळं पटकन आहे ना एक दोन तीन मिनिटं फक्त भाजून घ्यायचं. रंग वगैरे बदलायची अजिबात गरज नाही, करपवायचं तर अजिबात नाही. आणि हे भाजून होतंय तोवर इथे एकदा मसाला किंवा कांदा देखील आपण छान मिसळून घेऊया. आता हा खडा मसाला हा देखील छान भाजून झालाय. आहा हा, काय सुरेख सुवास दरवळतो ना या ताज्या ताज्या भाजलेल्या खड्या मसाल्यांचा, कमाल. आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया. वा. आणि इथे याच कढईमध्ये खोबऱ्याचा किस घ्यायचा, डाळवं आणि पांढरे तीळ हे असं एकत्र छान भाजून घेऊया.
छान असा तांबूस सोनेरी रंग आला पाहिजे. हे सगळं तयारी होती आपली. येस, मंडळी जॉईन होत आहेत. जे आत्ता जॉईन झालेत त्यांच्यासाठी म्हणून सांगते, आपण आहे ना रस्सा भाजीसाठीचं वाटण करतोय. तर त्यासाठी इथे कांदा, आलं, लसूण एका बाजूला परतून आणि पांढरे तीळ असं भाजायला ठेवलंय. वा, यात आणि हेच वाटण आत्ता ताजं ताजं तुमच्यासमोर केलेलं वाटण घेऊन आपण मस्त अशी रसरशीत भाजी देखील करणार आहोत. त्यामुळे लाईव्ह सोडून अजिबात इकडे तिकडे जाऊ नका, चॅनल बदलायचं नाही. <laughs> चला आता हे बघा, हे सुकं खोबरं पण छान भाजलं गेलंय. आता याचा गॅस बंद करते. हे यामध्येच ठेवूयात थोडा वेळ. कांदा पण बघा, मध्ये मध्ये कांदा पण मी छान असा भाजून घेते. मस्त असा खरपूस सोनेरी रंग आला पाहिजे. स्टीलचा पॅन आहे आणि खोबरं देखील बघा मस्त असं खरपूस झालंय. आता जी मंडळी नंतर जॉईन झाली, पुन्हा एकदा सांगते, मधुराज रेसिपीचे असे जाडजूड वजनदार मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आपण उपलब्ध करून दिला, लॉन्च केला तुमच्यासाठी. ज्या दिवशी लॉन्च केला त्या दिवशी अनफॉर्च्युनेटली आउट ऑफ स्टॉक गेला, पण तरी पण तुम्ही प्री ऑर्डर करू शकता. Madhuraj recipe club dot com नावाची वेबसाईट आहे, तिथे जाऊन लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ज्यांना ऑनलाईन ऑर्डर करायला थोडंसं प्रॉब्लेम येतोय किंवा थोडा ट्रस्ट इश्यू येत असेल तर मग व्हॉट्सॲप नंबरची लिंक देते, तिथे जाऊन हे तुम्ही ऑर्डर करू शकता. म्हणजे रितसर तुम्ही, मी तर म्हणेल की कस्टमर केअरशी संवाद साधा, म्हणजे मग तुम्हाला ऑर्डर करायला सोपं जाईल. आता हे जे ताजे खडे मसाले आपण भाजून घेतले हे आधी दळून घेऊया. आता काय होतं ना, हे झाकण उघडलं ना की हे सगळी पावडर पडते. आता ही पावडर पडली तरी आपल्या भाजक्या कांद्यातच पडू दे म्हणून इकडेच उघडते. हे बघ, थोडंसं आणखी फिरवून घेते.
येस, मस्त मसाला. आहा हा, काय सुवास दरवळतोय. आता यामध्ये या मसाल्यात हे जे खोबरं डाळवं भाजून घेतलंय, पांढरे तीळ, हे घालायचं. छान असं खरपूस भाजून झालं, तुम्ही पाहू शकाल. आणि हे पण मिक्सरला छान वाटून घ्यायचं. इकडेच उघडते, त्यामुळे काही सांडलं तर यावर सांड. येस, मस्त. तरी एकदा फिरवते मी, हलकंसं बारीक करूयात. वा, छान वाटलं गेलंय. आणि इथे कांदा देखील बघा, कांदा देखील छान भाजून झाला. आता गॅस बंद करते कांद्याचा. आता हा गरम गरम कांदा काही आपल्याला या वाटणात घालणं शक्य नाहीये, म्हणून मग काय केलं, छान भाजलेला कांदा तयार ठेवलाय आणि हा कांदा आता या वाटणामध्ये घालूया. थोडा थोडा घालणार आहे, सगळा एका वेळेस. ठीक आहे, घालून घेते. आणि हे मिक्सरला अजिबात पाण्याचा वापर न करता फिरवून घ्यायचं. हे बघा, हे छान असं झालंय. आणखी हा उरलेला कांदा देखील घालून मिसळून घ्यायचा. अजिबात पाणी इथे मी घातलेलं नाहीये, तरी हे वाटण बघा एकदम छान होतं. आता अगदीच वाटलं तर थोडं लाल तिखट तुम्ही घालू शकता, पण मी शक्यतो वाटणात घालत नाही. काय होतं ना, त्याची चवच बदलते मग त्या तिखटाची किंवा करीची, म्हणून मी घालणं टाळते, पण तुमच्याकरता घालते आज.
वा, काय सुरेख रंग आलाय, मस्त वाटलं गेलंय. आणखी एकदा फिरवेल म्हणजे हे वाटण आपलं अगदी परफेक्ट तयार होईल. कमाल दिसतंय. हे जे धागे दिसतात ना कांद्याचे, हे सगळे धागे आपल्याला मोडून घ्यायचे. वा, बघा काय सुरेख रंग आलाय. वा वा वा. तरी आणखी थोडंसं फिरवून घेते. छान झालंय आता, जवळपास होत आलंय. येस, ऑलमोस्ट झालेलं आहे. आणि तुमच्या समोर अगदी लाईव्ह करते. अजिबात यामध्ये बघा पाणी वगैरे घातलेलं नाहीये, तरी मेणासारखं असं हे बारीक वाटलं गेलं. चला आता हे काढूयात. बघा मस्त दिसतंय वाटण, सुरेख रंग आलाय, याला सुवासही खूप छान दरवळतोय. वा, आता हे थोडंसं साफसफाई करते म्हणजे तुम्हाला बघायला आणि मलाही करायला छान वाटेल. आता इथे कढईमध्ये बघा तेल घेतलेलं आहे. भाजी करणार आहोत आपण लगोलग हे वाटण वापरून, म्हणून कढईत तेल घेतलंय आणि त्याचसोबत इथे ना मटार पण छान हे करून घेतलाय, उकडून घेतलाय. आता या गरम तेलामध्ये हे वाटण घालूयात. इतकंसं वाटण अगदी पुरेसं होतं, खूप वाटण घालायची अजिबात गरज नाहीये. थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि यामध्ये आता हा गरम मसाला घालूयात आणि थोडंसं लाल तिखट, रंग छान यावा म्हणून. आणि हे एखाद मिनिट छान असं परतवून घ्यायचं.
चला आता यामध्ये ना थोडंसं गूळ पण घालते, मीठ चवीपुरतं मिसळून घ्यायचं. काय काय मंडळी जॉईन झाली आहे का नाही हेही बघूयात. हे जे ताजे ताजे मसाल्यातलं वाटण असतं ना, खूप कमाल लागतं चवीला आणि झटकीपट होतं. आता यामध्ये बाकी काहीच घालायचं गरज नाहीये. मटार बटाट्याचा आपण रस्सा भाजा रस्सा करतोय. तुमच्या समोर वाटून घेतलंय सगळं, तुमच्या समोर सगळं भाजून घेतलंय अगदी लाईव्हमध्ये. हे कसं दिसतं तेही बघा, त्यामुळे लाईव्ह सोडून इकडे तिकडे जाऊ नका. हाय ताई, आज कोणती आज वाटणाची रेसिपी केली आपण. ओलं म्हणजे रस्सा भाजीचं वाटण इथे तयार करतोय. चला आता हे छान भाजून झालंय. हे बघा, ताजं केलेलं वाटण छान असं भाजलं गेलंय. यामध्ये आता हा जो मटार पाण्यामध्ये शिजवलाय, गरम पाणी आहे, त्या पाण्यासकट घालूया. हा मसाला थोडा फुलवून घ्यायचा गरम पाण्यामध्ये. वा वा, क्या बात है. मटार घालूयात. सबराट मटार शिजवून घेतलाय, त्यामुळे तो वेगळा आता शिजवायची गरज नाही आहे. बटाटा देखील ते उकडून घेतला आहे. बघा, हातानेच अशा रॅन्डम फोडी करून घालते म्हणजे त्याला चव छान येते. चला आता हे मिसळून घेऊयात आणि या भाजीला छानपैकी एक उकळी काढायची. वा, कमाल. आता इथे बाउलमध्ये हे वाटण आधी तुम्हाला काढून दाखवते. बरं, या भाजीत आहे ना थोडी कसुरी मेथी आपण घालूयात, त्याचा स्वाद आहे ना खूप छान उतरतो. कसुरी मेथी अशी फ्रीझरमध्ये ठेवते, आधी काढायची विसरले मी.
हे बघा, ही कसुरी मेथी अशी हातामध्ये घ्यायची आणि चुरून घालायची, म्हणजे त्याचा स्वाद आणि रंग दोनही छान या रस्स्यात उतरतो. कमाल, क्या बात है. आणि हे जे वाटण आपण तयार केलं आहे हे वाटण काढूयात एक बाउलमध्ये, म्हणजे तुम्हाला दिसायला ते छान दिसेल. हे बघा, अजिबात पाण्याचा वापर केला नव्हता हे वाटण करत असताना, त्यामुळे छान असं दाटसर झालंय. याचीच तुम्ही हाताने केली ना गोळी तयार करू शकता आणि स्टोअर करू शकता. आणि त्यासोबतच इथे भाजी देखील आपण काढूयात. सो आता गॅस बंद करते. हे बघा, छान तवंग आलाय, मस्त असा रस्सा झालाय रसरशीत, कुठेच अशी पातळसर झालेली नाहीये. बटाटा छान एकसंध झालाय या भाजीत आणि मटारही शिजलेलाच आहे, त्यामुळे ही भाजी देखील आता काढूयात. वाह, जबरदस्त दिसते भाजी. आपलं वाटण तयार आहे, छानपैकी भाजी तयार आहे. पॅरलली माझी सगळं आवरून पण झालेलं आहे तुमच्यासोबत गप्पा मारता मारता. आहा, येस, आता काही प्रश्न घेऊयात. अ, वैशालीजी बाबर म्हणत विचारतायत की राहिलेलं वाटण किती दिवस राहतं? आता हे गोळी वाटण आहे, हे काढून तुम्ही डब्यामध्ये ठेवलं, स्टीलच्या डब्यात किंवा काचेच्या डब्यात ठेवा, फ्रीजमध्ये ठेवलं तरी एक दीड ते दोन महिने छान टिकतं, अजिबात खराब होत नाही. तुम्ही जर हे डीप फ्रीझरला ठेवलं तर मी सजेस्ट करेल की छोट्या छोट्या झिपलॉकच्या बॅग येतात, तुम्हाला पोर्शन साईज माहीत असेल की एका वेळेस तुम्हाला किती मसाला लागतो, तर छोट्या छोट्या झिपलॉकच्या बॅगेमध्ये स्टोअर करायचं आणि डीप फ्रीज करायचं. डीप फ्रीज केलं तर पाच ते सहा महिने छान लागतं, म्हणजे पूर्ण वाटण एका वेळेस डिफ्रॉस्ट करायची गरज नाही आहे. एक एक जितकी लागते तेवढे पोर्शन साईज काढून तुम्ही ते वाटू वाटण वापरू शकता. पल्लवीजी सावंत, मी तुम्हाला फॉलो करते. I love you ma'am. I love you too. I love you everyone. <laughs> भाग्यश्री ताई, मधुरा बटाटा मटार रस्सा भाजी माय फेवरेट. येस, मला पण प्रचंड आवडते. आणि यामध्ये ना अ, आता हे ताजं वाटण करून वापरलं. यामध्ये जर तुम्ही थोडा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला, तर याची चव अगदी पंक्तीत मिळते ना, तशी बटाट्याच्या भाजीची चव होते. थोडं वांग्याची फोड, हा ब बटाटा, मटार असेल नसेल, पण कमाल लागते. ती पण भाजी जबरदस्त लागते. अ, कसुरी मेथी फ्रिजमध्येच ठेवा. मी तर डीप फ्रीजला ठेवते. काय होतं ना, अ, रूम टेम्परेचरवर त्याचा जो क्रिस्प आहे तो निघून जातो. त्यामुळे शक्यतो कसुरी मेथी स्टोअर डीप फ्रीझरला ठेवा. म्हणजे मग ती प्रत्येक वेळेस भाजायची गरज नाही. डीप फ्रीझरमधून काढायची, चुरायची आणि घालायची. ती अजिबात फ्रोज होत नाही, त्यामध्ये बर्फाचे खडे जमा नाही होत. त्यामुळे फ्रिजपेक्षाही डीप फ्रीझरला ठेवा. त्याचा क्रिस्प जो आहे तो आहे तसा छान टिकून राहतो. नंद किशोरजी कुठे? पावभाजी मसाला रेसिपी मी पोस्ट केली आहे. पावभाजी मसाला बाय Madhura's recipe search करा, तुम्हाला बघायला मिळेल. वाटणची रेसिपी सांगा. वाटणची रेसिपी अ, तुम्ही हा लाईव्ह संपला की सुरुवातीपासून पुन्हा एकदा बघा, म्हणजे कळेल. तरी पुन्हा एकदा सांगते. अ, पाव किलो कांदा उभा चिरून घेतलेला, आलं आणि लसूण तेलामध्ये भाजून घेतलं, खरपूस असं भाजलं. त्यानंतर खडे मसाले घेतले. खडे मसाल्यांमध्ये सहा लवंग, अ, आठ काळी मिरी, त्याचबरोबर एक चक्री फूल, दालचिनीचा तुकडा, मसाला वेलची आणि हिरवी वेलची, एक टेबलस्पून अख्खे धने, एक टीस्पून जिरं. हे सगळे खडे मसाले भाजून घेतले. भाजलेले मसाले दळून घेतले. सुकं किसलेलं खोबरं, डाळवं आणि त्याचबरोबर तीळ हे देखील खरपूस असं भाजून वाटून घेतलं आणि मग त्यावर भाजलेला कांदा घालून हे असं छानसं आपलं गोळी वाटण तयार केलं. हे बघा. हे सेम वाटण तुम्ही नॉनव्हेजला देखील वापरू शकता. कमाल लागतं. नॉनव्हेजसाठी असं काही वेगळं नाही. फार फार तर गरम मसाल्याची इंटेन्सिटी जास्त वाढवा, तर तुम्हाला झटका आवडत असेल तर. मला चमचे वाटी पाहिजे, मला ऑनलाईन करता येत नाही. संगीताजी सुतार विचारतायत. सो आपलं पुण तुम्हाला माहिती नसेल तर सांगते, मधुराज रेसिपीचे आपले छान वजनदार दणदणीत असे जाडजूड मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आपण लॉन्च केला आहे. लॉन्च केल्या केल्या भरपूर प्रतिसाद मिळाला, त्यामुळे आउट ऑफ स्टॉक आहे सध्या, पण तुम्ही प्री ऑर्डर करू शकता Madhuraj recipe club dot com या वेबसाईट थ्रू. आता ऑनलाईन ऑर्डर करता येत नसेल तर व्हॉट्सॲप नंबरची लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंटही केली असेल टीमने, तर तिथे जाऊन फक्त मेसेज करा ऑर्डर मेजरिंग कप आणि तुम्हाला ते घरपोच पोठ पोचवण्याची सुविधा केली जाईल.
जयाजी रुईकर, या वाटणात आपण अ, नॉनव्हेज बनवू शकतो का? अगदी करू शकतो. चकली कशी बनवतात? अ, चकली चकली बाय मधुराज रेसिपी YouTubeवर सर्च करा. वेड्यासारखे व्हेरिएशन्स आहेत. तुम्ही विचारही नाही नसाल केला इतके व्हेरिएशन्स आहेत. गव्हाच्या पिठाची चकली. बरं, हे व्हेरिएशन मी दोन हजार नऊ पासून पोस्ट केलेले आहेत. मैद्याची चकली, गव्हाच्या पिठाची चकली, ज्वारीच्या पिठाची चकली, डाळव्याची चकली, तांदळाची चकली, भाजणीची चकली, अ, मिक्स पिठांची चट चकली असे खूप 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 व्हेरिएशन्स आहेत. जाऊन नक्की चेक करा. वाटण बघून तोंडाला पाणी सुटलं. येस, खूप छान भाजी होते. अ, संध्याजी खंदारे, अ, मेजरिंग कपची प्राईस काय आहे? मेजरिंग कपची प्राईस आहे अ, six nine nine but it's all inclusive. अ, ज्यामध्ये जी एस टी जो सव्वाशे रुपये जी एस टी आहे तो इन्क्लुझिव्ह आहे आणि ऐंशी रुपये शिपिंग कॉस्ट जी पडते ती इन्क्लुझिव्ह आहे. आणि आपले मेजरिंग कप आणि स्पून छान दणदणीत वजनदार आहेत. जवळपास चारशे ग्रॅम त्याचं वजन आहे. ब्लॉग विथ प्रशांत. ये बाई तुला काही काम नाही का? हे काय? मी काम तर करते. माझं कामच आहे हे. रेसिपी दाखवणं, रेसिपी करणं. मसाले हवेत. मसाले आम्ही काम सुरू आहे. ते लवकरात लवकर रिस्टॉक कसे करता येईल अ, नक्की सांगेल रिस्टॉक झाले तर. किचन टूर देणार. किचन टूर मी ऑलरेडी पोस्ट केली आहे. आम्हा बॅचलरसाठी लवकर प्युअर व्हेज काय बनवू शकतो? बॅचलर्ससाठी ना बॅचलर रेसिपी बाय मधुरा YouTubeवर सर्च करा, बघायला मिळेल. खूप सारे व्हर्जन्स मी पोस्ट केलेत. अगदी इन्स्टंट भाज्यांचे, कुकर भाज्यांचे, जे तुम्हाला अगदी युजफुल पडतील. तर नक्की चेक करा. ही अ, मटार बटाटाची अशी छान ग्रेव्हीची भाजी आहे, रस्सा भाजी आहे. चला तर मग I hope तुम्हाला आजचं हे लाईव्ह आवडलं असेल. यामध्ये आपण केलेलं आहे गोळी वाटण, मसाला. यापूर्वीही दहा लाईव्ह झालेले आहेत. स्वयंपाकाची पूर्वतयारी, ज्यामध्ये धनेपूड कशी करायची, जिरेपूड कशी करायची, आलं लसूण कसं पेस्ट करायची, स्टोअर कसं करायचं, अ, वेगवेगळे वाटण कशी, म्हणजे sukya bhajicha masala हे देखील पोस्ट केलं आहे. अजून चेक नसेल केलं तर सगळ्या लिंक देते, खाली कमेंट करते, जाऊन नक्की चेक करा. आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.